सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आहे नवरात्रीची पाचवी माळ आणि या पाचव्या माळेला तुमच्यासाठी आपण घेऊन आलो एक शेत जमीन ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी जी आहे खूप बजेटमध्ये. मित्रांनो, समोर जी पाहतात पूर्णपणे टेबल प्लॉट हीच आहे आपली प्रॉपर्टी आणि ह्या ठिकाणी रत्नागिरी सिटीपासून बरोबर 10 किलोमीटरच्या अंतराची प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन मी तुम्हाला लगेच सांगून टाकतोय, 6 लाख रुपये प्रति एकर या दरामध्ये ही जागा तुम्हाला मिळणार आहे. आता पहिल्यांदा ड्रोनच्या माध्यमातून प्रॉपर्टी पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. तर मित्रांनो, कशी वाटली मला आजची ही प्रॉपर्टी? या ठिकाणी पाहायला गेलात तर मारुती मंदिर सर्कल जे रत्नागिरीमधलं ते या जागेपासून बरोबर 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे. मजगावच्या जवळ असल्याची 7 एकरची प्रॉपर्टी आहे, 7 एकरची ॲग्रिकल्चर जागा आहे. या ठिकाणी पाहायला गेलात तर पूर्ण प्लॉट हा टेबल प्लॉट आहे, प्लॉटला गडगा आहे आणि प्लॉटपर्यंत अगदी कार देखील आली, म्हणजे कच्चा रस्ता प्लॉटपर्यंत आहे आणि सरळ रस्ता पुढे गावाकडे आणखी निघून जातो. रत्नागिरीचं रेल्वे स्टेशन आपल्या या प्रॉपर्टीपासून एक 9 किलोमीटरच्या अंतरावर आहे. जवळची बाजारपेठ मजगावच आहे, साधारणपणे 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरावर.
या जागेचं व्हॅल्युएशन समजून घेण्यापूर्वी ही जबरदस्त प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल तर एक गोष्ट जी महत्त्वाची आहे ती म्हणजे ही आहे शेत जमीन, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला आवश्यक आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपला नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल तर लवकरात लवकर या आणि आजची पूर्णपणे टेबल प्रॉपर्टी जी आंबा काजू लागवडीसाठी उत्तम आहे ही प्रॉपर्टी परचेस करा. आपल्या सर्वांना माहिती आहे की रत्नागिरीमध्ये सध्या डोमेस्टिक एअरपोर्टचं काम चालू आहे आणि हा जो येणारा एअरपोर्ट आहे तो आपल्या जागेपासून बरोबर 7 किलोमीटरच्या अंतरावर आहे. या जागेचं 7 एकर प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे 6 लाख रुपये एकर, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. टोटल व्हॅल्युएशन होतं 42 लाख रुपये. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि याची सर्व माहिती जाणून घ्या किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिटची आपण शेड्यूल करू शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.